हे बघा, तर रात्रीचे बरोबर दोन वाजून दहा मिनिटे झालेत आणि हे पोरगं रातभर असंच जागा आहे.
आता काय करतोय?
आम्ही झोपताना ह्याला जवळ घेऊन झोपलेलेच होतो. नंतर हे कसं काय माहीत ह्याला झोप आली नाही, उठला आणि बाहेर येऊन बसला.
आत्ता आणि झोपला नाही अजून?
माझ्या मोबाईलला लॉक नसल्यामुळे हा निवांत मोबाईल बघत बसला होता.
का का झोपला नाही? काय करत बसला मग?
आणि दुसऱ्या दिवशी
दुपारी तुम्ही झोपला होता ना, तुमच्या झोपाच्या आधीच मी झोपलो होतो.
हां, कधी? मगाशी? मग आता म्हणून रात्री झोपला नाही व्हय? मग रातभर जागा आहे, आम्ही झोपल्यावर काय केलं मग? बाहेर आला हळूच. हं?
मला अशी लाईट लई आवडते, पांढरीच्या कलरचं लाईट.
म्हणून एकटाच बसलास व्हय लाईट लावून?
होय.
अलार्म वाजला का नाही मग मोबाईलमध्ये?
वाजलं की.
मग मम्मीला उठवायचं नाही का? तू घेऊन आलतास बाहेर फोन?
पाच मिनिटातच तुम्ही तुम्ही झोपला होता ना, तेव्हा लगेच वाजत होता अलार्म.
हं. मग तू का मोबाईल दिला नाही? उठलो, पप्पाने फोन केला तर उचलला नाही.
चालला होता की.
आणि काय बोललास मग? असं वागायचं असतं? रातभर रागायचं जागायचं, झोपायचं नसते.
झोप आली नव्हती.
आली नव्हती म्हणून आता मोबाईलला लॉकच घालते. लॉक काढले ते लॉकच घालते आता फोनला.
तशी पण वाटतं लागत.
तर झालं काय, मी दोन रात्री झोपताना सगळ्यांना घेऊन एकत्र झोपले. आम्ही झोपलो आणि झोपताना उद्या सकाळी आम्ही येडोबाला जाणार होतो अभिषेक घालण्यासाठी, म्हणून मी पावणे दोनचा अलार्म लावला. बरोबर पावणे दोनचा दोनचा असा अलार्म लावला. आणि मग शेवटी माझा फोन नाही वाजला, ह्यांचाच वाजला आणि म्हणून आम्ही उठलो. आणि ह्यांच्या फोनमध्ये पण अलार्म लावलेला दोन वाजता, आम्ही तीन वाजता इथून जाणार होतो म्हणून. मग ह्यांचा फोन वाजला, मी म्हटलं मा ह्यांच्या आधी मी माझा अलार्म लावलेला, तो कसं काय वाजला नाही, म्हणून मी मोबाईल शोधला तर मोबाईल मला कुठेही सापडला नाही. म्हणून मी बघितलं तर रितेश पण जवळ नव्हता. म्हणलं हा कुठे गेला, म्हणून आम्ही बाहेर आले. सगळ्या हॉलमध्ये बघितलं, किचनमध्ये, संडास बाथरूम सगळीकडे बघितलं, पण हा काय कुठे मला सापडलाच नाही. आणि दार बघितलं तर दाराला काय आतून कडीच होती. म्हणून म्हटलं हा काय बाहेर गेला नाही, पण गेला कुठे? आम्ही दोघं पण घाबरलो. परत मी अनेकदा किचनमध्ये गेले तर हा सिंक आणि त्या फ्रीजच्या मागे लपून बसलेला, का तर जागा आहे म्हणून. म्हणून त्याला तिथून इथं आणला आणि विचारलं. मग तो म्हटला मी मोबाईल बघत बसलेलो म्हटला. मग मी त्याला विचारलं अलार्म वगैरे वाजला का नाही, तर का आणून दिला नाही, तर मला म्हणतो झोप आली नाही. असला पराक्रम ह्यानं केला आहे. आता त्या मोबाईलला पहिला पासवर्डच घालते, म्हणजे असं काही होणार नाही. त्या मोबाईलला पासवर्ड नसल्यामुळे हे निवांत आपला एवढा उशीर बसलाय फोन घेऊन.
आणि मग आम्ही उठलो, आवरून तीन वाजता गेलो. आणि नंतर मग मात्र दुसऱ्या दिवशी आम्ही देवाला गेल्यावर मात्र जो गाडीत झोपला तो काय परत उठला नाही. अक्षरशः तो देवाच्या पाया पडायला हलवून उठवला तरी उठला नाही. आम्ही गेलो, घरात आल्यावर परत मग उठला. त्याला गेलेलं पण माहीत नाही आणि आलेलं पण माहीत नाही. तसं गाडीत पूर्ण वेळ झोपूनच राहिला. दुसऱ्या दिवशी अकरा वाजताच तो उठला परत मग.